जय जिजाऊ जय शिवराय राजमाता जिजाऊ दिवस होता बारा जानेवारी पंधराशे चा म्हाळसाबाई जाधवांच्या पोटी एक कन्या रत्न जन्माला आले त्यांचं नाव जिजाबाई ठेवण्यात आलं मूळता हे जाधव घराणं देवगिरीच्या यादवांचं वंशज होत पण पुढे जाऊन बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव सिंदखेड राजा या ठिकाणी हे स्थायिक झाले त्या काळात ते अहमदनगरच्या शासनाखाली येत होत जिजाबाई आणि म्हाळसाबाई आणि वडील लखोजी जाधव यांच्या सानिध्यात जिजाऊ लागले जिजाबाई पूर्वीच्या काळी लग्न लवकर व्हायचं सोळाशे पाचच्या च्या रंगपंचमीच्या दिवशी दौलताबादला शहाजी भोसले यांच्याशी झाला गंगेव गुणगंभीर व्यराजत महोदधीन म्हणजे जशी गुणगंभीर गंगा समुद्राला शोभून दिसते तशी जिजाबाई शहाजींना कमी वयात जरी लग्न झालं तरी जिजाबाईंनी सगळ्यांना केलं सगळीकडे आणि विजापूरचे सुलतान यांच्यात लढाया लढाया सुरू होत्या बघून त्यांना असह्य व्हायचं जिजाबाई आणि शहाजींचं लग्न भोसले आणि जाधवांच्या मधले मतभेद संपवण्यासाठी झालं होतं पण त्याचा काही फायदा झाला नाही या लढाया सुरू असताना एक हत्ती पिसाळला त्याला पकडण्यासाठी दोन पथके तयार केली एक संभाजीराजे भोसले हे शहाजी राजांचे भाऊ होते त्यांच्या नेतृत्वात आणि दुसरं दत्ताजी जाधव जे जा जा संभाजींनी दत्ताजी जाधवांना मारलं त्याचा राग म्हणून जिजाबाईंच्या वडिलांनी म्हणजे लखोजी जाधव यांनी संभाजींना मारलं त्यामुळे शहाजीराजांनी तलवार घेऊन त्यांच्यावर चाल केली त्यात त्यांच्या दंडाला लागलं जिजाबाई समोर पती किंवा वडील दोघांपैकी एक निवड करायचा प्रसंग आला जिजाबाईंनी पतिनिष्ठेला महत्व देत माहेरच्याशी सगळे संबंध तोडून टाकले त्यावेळी मराठ्यांच्या सैन्याची तीर्थक्षेत्राची मराठ्यांच्या संसाराची दुर्दशा बघून जिजाबाईंच्या हृदयाला पीळ पडायचा अशाच काळात जिजाऊंना सहा मुले चार मृत झाली दोन मुले झाली दरम्यान त्या व्यतिरिक्त चार मुलांचा मृत्यू झाला उरले दोन त्यातल्या मोठ्या मुलाचे नाव धीराच्या नावावरून संभाजी ठेवले शिवाजी महाराजांच्या वेळी जेव्हा त्या गरोदर होत्या त्यावेळी लढाई सुरू असताना त्यांनी घोड्यावर मांड देऊन तडक शिवनेरी गाठलं त्यामुळेच की काय गर्भातच शिवाजी महाराजांवर लढाईचे संस्कार झाले संकटांची मालिका सुरू असतानाच त्यांनी शिवनेरीवर बाळाला जन्म दिला शिवाई देवीच्या नावावरून बाळाचं नाव शिवाजी ठेवलं त्यांचा मोठा मुलगा संभाजी वडिलांजवळ राहायचा तर छोटासा शिवाजी आईजवळ शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी तसंच काही यांचं झालं पुढे शिवाजी महाराज लहान असतानाच शहाजीराजांनी जिजामातेवर पुण्याची जबाबदारी सोपवली त्यांनी पुण्याच्या लाल महलात प्रवेश करताच तिथली जमीन सोन्याच्या नांगरांनी नांगरून घेतली म्हणजे तिथे येऊन त्यांनी कामकाजाला सुरुवात केली जिजाबाई सोन्याच्या पावलांनी आल्या असंच वाटू लागलं तिथल्या कारभाराशिवाय बाळ शिवाजीच्या संगोपनाची जबाबदारी त्यांच्यावर होती दोन्ही कामे एकत्रितरित्या करणं त्यांच्यासाठी कसोटीचं होतं पण त्यांनी दोन्ही जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पेरण्याचं चा आव्हानच घेतलं होतं त्यांना राजकारभारात मदत करण्यासाठी दादोजी कोंडदेव यांना नेमण्यात आलं होतं जिजाबाई शिवाजी राजांना बालपणी रामायण महाभारत पुराणाशी संबंधित कथा सांगायच्या रामांनी रावणाला का मारलं भीम अर्जुन यांनी कसा पराक्रम केला या गोष्टी त्या फक्त गोष्टी सांगायच्या म्हणून सांगत नव्हत्या ते तर त्याची फोड करून त्यातला अर्थ काय बोध काय काय शिकावं हे सगळं त्यांना समजावून सांगायच्या त्यामुळे शिवाजी बाल मना आधर हार न मानण्याची वृत्ती धार्मिकपणा या गोष्टी रुजल्या आणि राजांनी त्या आत्मसात केल्या लहान वयातच त्यांचं प्रशिक्षण सुद्धा सुरू केलं यासाठी जिजामातेनी दादोजी कुंडदेव यांच्यावर सगळी जबाबदारी सोपवली याशिवाय त्या ज्यावेळी सदरेवर जायच्या अशा वेळी न्याय निवाडा करताना राजे सतत सोबत असायचे न्यायनिवाडा झाल्यावर त्यांना त्याची कारण सुद्धा त्या समजावून सांगत त्यामुळे बालपणीच त्यांच्यावर राजेपणाचे संस्कार केले आजूबाजूला लढाया बघून मुघल सत्तांचे अन्याय वागणे छळ याबद्दल राजांना जाणीव करून द्यायच्या त्यांच्या सवंगड्यांना सुद्धा प्रेरित करायच्या स्वराज्य किती महत्वपूर्ण आहे याची जाणीव त्यांना करून दिली अशा प्रकारे त्यांनी उत्तम माता असल्याचं सिद्ध केलं त्यांनी शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकत असतानाच राजनीती सुद्धा शिकवली जिजाबाईंचा करारीपणा आणि धैर्यपूर्वक खंबीरपणे कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाण्याचा स्वभाव तसाच शिवाजी उतरला त्याचाच परिणाम की शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ इतक्या लहान वयात घेतली मुलाची जबाबदारी तर उत्तम पार पाडलीच पण राज्यकारभार सुद्धा उत्तम चालवला राज्यकारभार करताना त्या घराणी शाहीचे तंटे गावागावातील कलह शेतकऱ्यांचे हक्क उत्तम प्रकारे हाताळत होते शिवाजी महाराजांनी लढाया सुरू केल्यावर प्रत्येक लढाईच्या आधी ते माळसाहेबांशी साहेबांशी सल्लामसलत करायचे त्यांचा अफजल खानाशी झालेल्या भेटीचा प्रसंग असो की पन्हाळ्याचा वेडा की आग्रेची सुटका त्यात जिजामातेचे मार्गदर्शन मोलाचे ठरते पन्हाळ्याच्या वेळी तर जिजाबाई स्वतः लढायला निघाल्या होत्या पण नेताजी पालकर यांनी समजावलं आणि त्यांना थांबवलं यातून मातेची ममता दिसून आली सोळाशे चौसष्ट मध्ये शहाजी राजांना दादोगिरीच्या जंगलात अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला त्यावेळी पतीच्या वियोगाने त्या सती जायला सज्ज झाल्या पण शिवाजी महाराजांनी त्यांना विनवणी करून त्यांचा निर्णय रद्द करायला भाग पाडला शिवाजी महाराज लढाईवर गेलेले असताना त्या स्वतः जातीने राज्यकारभारात लक्ष घालायच्या न्याय निवाडा करायच्या प्रत्येक गोष्टीचा बारकाईने अभ्यास करायच्या राजांच्या पहिल्या पत्नी सईबाई यांचे भाऊ म्हणजे बजाजी निंबाळकर यांना जबरदस्तीनं वाटवण्यात आलं त्यावेळी त्यांनी त्यांना आदराने धर्मात परत घेतलं इतकंच नाही तर शिवाजी महाराजांच्या मुलीचं म्हणजे सकुबाईचं लग्न बजाजी निंबाळकरच्या मुलाशी लावून दिलं म्हणजे धर्मकारणात सुद्धा त्यांनी उत्तम उदाहरणं स्थापित केली सहिष्णुता आणि दृष्टेपणा यांचा अनोखा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वाला दिसून येतो शिवाजी महाराजच नाही तर नातू संभाजी महाराज यांच्यावर सुद्धा त्यांचा खूप प्रभाव होता त्यांची कामगिरी कौशल्यता लक्षवेधी होती जिजाऊंनी स्वराज्याचं जे स्वप्न बघितलं ते शिवाजी महाराजांनी सत्यात उतरवलं सांभाळलं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर फक्त बारा दिवसांनी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला त्यांनी रायगडच्या पायथ्याशी पाचडला शेवटचा श्वास घेतला जणू काही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचीच वाट बघत होत्या त्यांचं स्वप्न पूर्ण करून महाराष्ट्रावर अनंत उपकार करून अनंतात विसावल्या त्यांचं म्हणणं होतं माझ्या पतीने चाकरी केली पण माझा, के माझा मुलगा चाकरी करणार नाही म्हणूनच त्यांनी शिवरायांवर इतके अप्रतिम संस्कार दिले शिवाजी सारखा पुत्र झाला कारण त्यांना जिजाऊ सारखी आई होती म्हणतात ना शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात त्याला कारण की चांगला मुलगा घडवणं साध्या साध्या, साध्या सुध्या व्यक्तीचं काम नाही शिवाजी महाराज वयाच्या बाराव्या वर्षापासून स्वतःच्या नावासमोर छत्रपती लावायचे त्यातलं छत्र म्हणजे राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांसारखा महान व्यक्ती म्हणून जगभर लोक त्यांना वंदन करतात त्यांचा आदर करतात ते इतके मोठे झाले कारण त्यांची आई मोठी होती मोठी मोठी म्हणजे नाही तर मोठ कार्य करणारा मुलगा घडवणारी लहान वयात लग्न केलं माहेरचे दुरावले पती सतत निजामाची चाकरी करत दूर राहायचे शिवाजी महाराजांच्या जन्माआधी चार मुलांचे मृत्यू अशा कठीण परिस्थितीत त्यांनी शिवाजी महाराजांवर संस्कार घडवले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज घडवले त्यांच्याकडून एक मुलगी म्हणून पतीची एकनिष्ठ पत्नी म्हणून शिवाजी राजांची माता म्हणून स्वराज्याच्या विचारांची प्रेरणा म्हणून शिवाजी महाराजांचा म्हणून अशा एक ना अनेक रूपात त्यांनी प्रेरणा दिली पुन्हा शिवाजी होणे नाही कारण पुन्हा जिजाऊ होणे नाही धन्य ती माऊली राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा आणि त्रिवार वंदन जय जिजाऊ जय शिवराज